नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण मिक्स शेंगांची भाजी बनवणार आहोत. तर इथे मी गवार आणि वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत. वालाच्या शेंगा थोड्या आहेत पण गवारच्या जास्त आहेत. तर वालाच्या शेंगांची भाजी खूप मस्त होते, अप्रतिम होते. माझ्या लहान मुलांनासुद्धा या वालाच्या शेंगांची भाजी खूप आवडते आणि गवारीच्याही छानच होते. आणि तुम्हाला आज मी त्या दोन्ही शेंगा मिक्सची भाजी कशी करतात ते दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर इथे मी वालाची शेंगा आणि गवाराच्या शेंगा अशा प्रकारे धुवून आणि छोट्या छोट्या कापून घेतलेल्या आहेत. एक कांदा आणि अर्धा टोमॅटो मी अशा प्रकारे कापून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये आलू पण टाकायचा आहे, म्हणून मी आता आलूची साल काढून आलू बारीक बारीक अशा प्रकारे कापून घेणार आहे. बारीक कापल्याने काय होतो, लवकर शिजल्या जातो, जास्त वेळ लागत नाही आणि झटपट भाजी रेडी होते. तर आपल्याला शेंगा अगोदर भाजून घ्यायच्या आहेत. तर एका कढईमध्ये मी शेंगा टाकून घेणार आहे अशा प्रकारे आणि शेंगा अगोदर थोडा भाजून घेणार आहे, म्हणजे जे पाण्याचं मॉइश्चर आहे शेंगांना ते पाण्याचं मॉइश्चर निघून जाईल, म्हणून थोडा वेळ आपल्याला तेल न टाकता अशाच प्रकारे हलवून याचं पाण्याचं जे मॉइश्चर आहे ते काढून टाकायचं आहे. तर अशा प्रकारे 1 मिनटं मी हलवून घेऊन पूर्ण पाणी गेलेलं आहे या शेंगांचं. आता मी तेल टाकणार आहे याच्यामध्ये. तेल आपल्याला अर्धा चमचा टाकायचा आहे. तुमच्या शेंगा किती आहे त्याच्यानुसार तुम्ही तेल ॲड करू शकता किंवा टाकू शकता. तर आता मी या शेंगा छान हलवून घेणार आहे आणि छान भाजून घेणार आहे. भाजल्यानंतर थोडासा कच्चेपणा जातो आणि चवीला अप्रतिम लागते भाजी आणि शिजल्या पण लवकर जाते. तर आता मी भाजून घेणार आहे. तुम्ही सकाळच्या घाईत ऑफिसला जाण्यासाठी या शेंगांची भाजी बनवत असाल तर अगोदर भाजून घ्या, म्हणजे लवकर भाजी होते. तर पाहू शकता 2 ते 3 मिनटं छान भाजून घेतले मी, तर शेंगा बऱ्यापैकी आपल्या भाजल्या गेलेल्या आहेत. त्यांच्यावर कलर छोटे छोटे ठिपके आलेले आहेत ब्लॅक कलरचे. आता मी शेंगाचं जे कढई आहे ते बाजूला ठेवते. आता दुसरी कढई मी इथे गॅसवर ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 1.5 चमचा तेल वापरलेला आहे. तेल मस्त गरम झाल्यानंतर आपल्याला मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडू द्यायची. त्याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिऱ्याला पण छान फुलू द्यायचे आपल्याला. अशा प्रकारे जिरे छान फुलल्या गेलेले आहेत. आता इथे मी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात, खलबत्त्यामध्ये ते टाकत आहे. लसणाला छान कलर येऊ द्यायचा आहे आपल्याला. लसूण वगैरे कांदा कडल्यानंतर भाजी अप्रतिम लागते. अगोदर कडू द्यायचे आपल्याला पूर्ण. तर पाहू शकता लसणाचा कलर चेंज झालेला आहे. आता इथे मी आलू टाकत आहे, कारण आलूला जास्त वेळ शिजायला लागतो. त्याच्यापेक्षा आपण थोडा 2 ते 3 मिनटं तेलात परतल्यानंतर आलू लवकर मऊ पडतो आणि शिजायची जास्त काही गरज पडत नाही. म्हणून मी अगोदरच आलू 2 ते 3 मिनटं तेलात परतवून घेणार आहे, म्हणजे भाजीला शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर इथे मी छान आता आलू परतून घेते छान. तर पाहू शकता आलूचा कलर चेंज झालेला आहे आणि मऊ पण पडलेले आहेत आलू. आता कांदा जो कापून ठेवला होता मी एक ते टाकून घेते आणि कांदा पण आपल्याला छान मऊ पडेपर्यंत परतून घ्यायचा आहे.
तर पाहू शकताय कांद्याचा कलर चेंज झालेला आहे, कांदा छान परतला गेलेला आहे. पाहू शकताय तुम्ही थोडा थोडा कलर पण या कांद्याचा चेंज झालेला आहे. आता जे अर्धा टोमॅटो आपण कापून ठेवला होता ते टाकूयात आणि जास्त वेळ आपल्याला टोमॅटोला परतत बसायची गरज नाही, फक्त असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला, तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण सुके मसाले टाकूयात. तर अर्धा चमचा मी लाल तिखट टाकतेय, अर्धा चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा काळा मसाला आपल्याला टाकून घ्यायचा आहे, अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे आणि हळद टाकायची आहे आपल्याला. मिक्स करून घेऊयात. आता हे मसाले छान तेलामध्ये आपले मिक्स झाले पाहिजेत. तर पाहू शकता मस्त असं मिक्स झालेलं आहे. आता आपण भाजून जे ठेवले होते शेंगात अशा प्रकारे टाकून देऊयात. आपल्याला सर्व टाकून द्यायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचं आहे. जे मसाल्यांचं कोटिंग आहे ते पूर्ण आपल्या ह्या शेंगांना आलं पाहिजे. तर पाहू शकताय मस्त अशी भाजी दिसतीये आणि कलरही खूप छान आलेला आहे भाजीला. तर मी मिक्स करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून छान कोटिंग द्यायचं आहे मसाल्याचं. आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात. तर अर्धा चमचा मीठ टाकून घेते मी. आता आपल्याला मीठ जे आहे ते पण मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ पण आता छान मिक्स झालेलं आहे. आपल्याला बिलकुल पाणी टाकायचं नाही, अजिबात आपल्याला ह्याच्यामध्ये एकही थेंब पाण्याचा टाकायचा नाही. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि 2 ते 3 मिनिटासाठी फक्त आपल्याला झाकण ठेवायचं आहे, कारण आपल्या जे शेंगा आहेत ते पण भाजून घेतलेले आहेत आणि आलू वगैरे तर शिजलेच आहेत तेलामध्ये, म्हणून जास्त वेळ आपल्याला याला शिजवायची गरज नाही. 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. पाहू शकताय मस्त असं आपली भाजी रेडी झालेली आहे आणि सर्व जे आहे आपलं जिन्नस शिजल्या गेलेले आहेत. तर चवीला अप्रतिम लागते. पाहू शकताय कलरही खूप छान आलेला आहे. तुम्ही याला चपातीसोबत किंवा भाकरीसोबतही सर्व करू शकता. तुम्ही टिफिनसाठी पण नेऊ शकता, मुलांनाही टिफिनला देऊ शकता, कारण मुलं शेंगा जास्त प्रमाणात खात नाहीत, त्यांना दिलं पाहिजे. तुम्ही अशा प्रकारे नक्की बनवून द्या, त्यांना नक्की आवडेल. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कोणी जर नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.